Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
40 42 40 42 कांड्यावरती ऊस गेलाय. तर रामा ॲग्रोटेकच्या एका केंडामध्ये 5 लिटरची जी ताकद आहे ती रासायनिकच्या 2 पिशव्यात नाही.
नाही.
तरी मित्रांनो नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरे.
आज आपण आलेलो आहे कुरवली या ठिकाणी
राव
राहुल चव्हाण यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती. हा ऊसाचा 86032चा प्लॉट आहे आणि ह्याची लागण तारीख कधीची आहे सर?
15/7
15/7
15/7ची लागण तारीख आहे. म्हणजे आता ह्या ऊसाला जवळजवळ 16-17 महिने
झाले.
पूर्ण झालं.
16-17 महिने पूर्ण झालेत. पण मित्रांनो 16-17 महिने पूर्ण झालेत ह्या ऊसाला पूर्ण पहिल्यापासून ते शेवटपर्यंत आज तागा शेवटपर्यंत रामा ॲग्रोटेक शेड्यूल चालू केलेला आहे.
राम
आणि ही शेड्यूल चालू करत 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 जसं जसं त्यांना रिझल्ट येत गेलाय तो रिझल्ट कशा पद्धतीने आलाय तो रिझल्ट आपण बघण्यासाठी इथं कुरवलीमध्ये आलोय. आणि ह्या कुरवलीमध्ये आल्यानंतर आपल्याला त्यांच्या ऊसात आल्यानंतर असं जाणवलं की ह्या ऊसाला कमीत कमी 40, 41, 35 कांड्याच्या पुढं आणि 37 कांड्या, 40 कांड्या, 41 कांड्यापर्यंत ह्या कांड्या गेलेल्या आहेत.
38
आणि हे फक्त आपण सांगणार नाही तर हे आपण मोजून पण दाखवू शकतो. मित्रांनो आपण बघू शकतो ह्या कांड्या किती झाल्यात त्या बघा.
असं
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21.
22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41.
41
आणि ती वाड्यातली कांडी धरली तर 41 42 कांड्यावरती ऊस गेलाय.
वाड्यातली 42.
ऊस गेलेला आहे.
आणि हा एकच ऊस नाही तर आपण दुसरे पण ऊस, दुसरा पण घ्या एक अजून दुसरा पण घ्या. हा पण ऊस आपण बघू शकतो. बघा मित्रांनो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20
21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40,
39,
40 41.
41 आणि 42 वाड्यात.
म्हणजे 40 42 40 42 कांड्यावरती ऊस गेलाय. आता एकच ऊस नाही तर आपण ही सगळे ऊस आपण बघू शकतो. सगळे ऊस जर बघितले तर साधारण
थोडा खाली धरायचं म्हणजे.
चव्हाण साहेब, मला एक सांगा, इथून पाठीमाग ज्यावेळेस तुम्ही रासायनिक वापरत होता त्या रासायनिक मध्ये आणि आता ही जे आपलं रामा ॲग्रोटेक जैविक वापरले ह्याच्यामध्ये तुम्हाला काय तफावत वाटते?
हा, जैविक जमीन आसमानचा फरक आहे सर, फरक आहे.
जमीन आसमानचा.
फरक आहे.
इथून पाठीमाग आपलं टनेज काय भरत होतं?
एवढं ॲव्हरेज निघत नव्हतं, 60 65 फार तर 65.
किती? म्हणजे 60-65 60-65च्याच घरात ॲव्हरेज निघायचं.
हा हा,
आता काय अंदाज आहे तुमचा? जर एवढ्या कांड्या आपण बघितल्या 40 41 42 कांडीपर्यंत ऊस गेलाय तुमचा, म्हणजे 80-90 जाणार.
80 प्लस आहे माझा अंदाज. हा, प्लस 80च्या पुढेच आहे.
म्हणजे बघा, जर शेतकरी मित्रांनो पहिल्या वर्षी वरून आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर 60 55 60 65 ह्याच्यापेक्षा जास्त ॲव्हरेज जात नव्हतं.
नव्हतं
हेच ॲव्हरेज जर रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल तुम्ही वापरताय तर 100% तुम्ही रामा ॲग्रोटेक सांगतं की पहिल्या वर्षी तुम्हाला 15-20% जास्त वाढ करून आपण देऊ शकतो.
शकतो,
त्या पद्धतीने ह्यांच्या ऊसामध्ये त्यांचं जर म्हणणं आहे की 80 85 90 टनापर्यंत हा ऊस भरायला पाहिजे गॅरंटेड.
पाहिजे. हा,
मग जर 90 टन भरला तर रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरलेला फायद्याचं आहे का तोट्याचं आहे?
फायद्याचा आहे.
फायद्याचं आहे.
हा
मग ह्याला जर तुमचा रासायनिकचा तुम्ही खर्च करत होता तो रासायनिकचा खर्च आणि आताचा खर्च बदल किती आहे?
हा, भरपूर तफावत आहे.
म्हणजे आपलं रामा ॲग्रोटेकचं महाग आहे का स्वस्त आहे?
स्वस्त आहे,
म्हणजे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल स्वस्त असून शिवाय उत्पादनात,
स्वस्त आणि उत्पन्न जास्त आहे,
जास्त वाढ
म्हणजे रामा ॲग्रोटेक जे सांगतं तेच करून दाखवतं. म्हणजे रामा ॲग्रोटेक तुम्हाला सांगतं की बाबा तुमच्या खर्चात बचत आणि उत्पादनात वाढ हे गॅरंटेड होती, ह्यात काय वाद नाही.
वाढ नाही
आपण मुळी बघू शकतो, अशी उभी करा मुळी उभी. मित्रांनो, ह्या पद्धतीने अशा पद्धतीने ऊसाची पण ग्रोथ झालेली आहे आणि अजून पण ऊसाचं वाढ बिड जर बघितलं तर हिरवागार ग्रोथ आहे त्याचा चांगल्या पद्धतीने.
झालेलं. हो, तर अजून आहे उसाला. हा हा
मग तुम्ही या की चव्हाण साहेब पुढे या तुम्ही.
पुढे पुढे पुढे
मला एक सांगा, जर हे रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरून एवढा जर रिझल्ट येत असेल तर लोक ही जे इतर शेतकरी आपल्याला बघतायत ह्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
हा, राम प्रोडक्टचं वापरलं पाहिजे, भरपूर प्रमाणात वापरलं पाहिजे.
म्हणजे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल प्रत्येकाने वापरलं,
पाहिजे.
हा,
तुमच्या रानामध्ये बदल पण होतोय आणि उत्पादन पण वाढतंय.
आणि वाढ बी होते, वाढतं.
मग ह्या आपल्या जमिनीत काय बदल झाल्यासारखं वाटतो जाणवतो तुम्हाला?
जमिनीत गांडुळाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि जमीन अशी ही झाली भुसभुशीत प्रमाण झालेलं आहे.
भुसभुशीत झाली, म्हणजे जमीन पण भुसभुशीत झाली, गांडुळांचं प्रमाण पण वाढलंय आणि आपल्या उत्पादनात पण वाढ झाली.
गांडुळांची संख्या वाढली, वाढ झाली.
शेतकरी मित्रांनो, आमचं म्हणणं आहे की रामा ॲग्रोटेक नेहमीच म्हणतं शेती तुमची खात्री आमची.
खात्री आमची
ह्या म्हणीप्रमाणे आम्ही तुम्हाला हा सूर्य आणि हा जयद्रथ हे दाखवू शकतो. असं नाही की बाबा फक्त रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी येतोय आणि बोलून जातोय, हे करून दाखवल्यानंतर आपण लोकांना दाखवतोय. आता ह्या चव्हाण साहेबांच्या ऊसाचं हार्वेस्टिंग चालू आहे. ह्या हार्वेस्टिंग मध्ये आपण सगळं बघतोय एवढ्या पद्धतीने ऊस आलेला आहे आणि 41 42 कांड्यावरती ऊस गेलाय. मित्रांनो, आमचं म्हणणं आहे की शेतकरी राजा सुखी तर सर्व जनता
सुखी सुखी
सुखी,
अशा पद्धतीने ह्या म्हणीला जर तुम्ही प्रोत्साहन देत असाल तर तुम्ही ह्या ऊसाच्या प्लॉटवरती किंवा ही जी रामा ॲग्रोटेक शेड्यूल वापरले ह्याच्यावर तुम्ही समाधान आहे का पूर्ण चांगल्यापैकी?
समाधान आहे, पूर्ण समाधान आहे.
पूर्ण समाधान.
आणि <clears throat> हे आहेत अक्षय चव्हाण. अक्षय चव्हाण साहेबांचं वडापुरी या ठिकाणी शॉप आहे आणि ते वडापुरीचं शॉप रामा ॲग्रोटेकचं सांभाळून हे ह्यांनी ह्या प्लॉटला ह्यांचं मार्गदर्शन आहे. चव्हाण साहेब, पुढे आम्हाला सांगा, ह्यांना पहिल्यापासून कसं कसं शेड्यूल तुम्ही दिलेलं आहे?
सुरुवातीला ज्यावेळेस लागण केली त्यावेळेस आपण सुरुवातीला ज्ञानशक्तीचं ड्रिंचिंग दिलं होतं, ज्ञानशक्ती रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटनचं.
मायक्रो
त्यावरून वरून स्प्रेसाठी स्टीम ग्रो रामा गोल्ड आणि मायक्रोटन 555 ह्याचं ड्रिंचिंग घेतलेलं.
माहिती दिलेलं आहे.
त्याला
बरं, आतापर्यंत ह्या ऊसाला आतापर्यंत किती डोस झालेले?
ह्या ऊसाला आतापर्यंत फक्त 5 डोस झालेत.
म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, <clears throat> आपला हे जे लोकांना वाटतं की म्हणजे इथून पाठीमागे लोकांनी रासायनिक वापरले, अगदी लोक पोत्यावर पोती पोत्यावर पोती पोत्यावर पोती टाकून टाकून स्वतः पोत्यावर आली, पण रासायनिक सोडायला तयार नाहीत.
नाही.
मग आमचं म्हणणं आहे की जर हेच तुम्हाला करायचं करून दाखवायचं असेल तर रामा ॲग्रोटेकच्या एका केंद्रामध्ये 5 लिटरची जी ताकद आहे ती रासायनिकच्या 2 पिशव्यात नाही.
नाही,
ही 100% खरं आहे.
खरं आहे.
मग मला सांगा, हे जे तुम्ही ह्यांना शेड्यूल दिलं, ह्या खर्च एवढा खर्च झालाय, ह्या खर्चामध्ये हे शेतकरी तर सांगतायत की स्वतः समाधानी समाधानी आहेत.
हां हां, समाधानी आहेत.
मग मला सांगा, तुम्ही असं शेतकऱ्यांना जे तुम्ही औषधं दिलेत ते शेतकरी बाकीचे पण खुश आहेत का फक्त एवढे शेतकरी खुश आहेत?
हां, नाही, बाकीचे पण शेतकरी खुश आहेत,
म्हणजे बाकीच्या लोकांना पण तुम्ही औषध देतात ते पण शेतकरी.
त्यांना पण रिझल्ट काढून देतो आपण.
आता इतर लोकांना जर तुमच्या शॉपमधून औषध घ्यायचं असेल तर त्यांनी कुठे यायचं आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा त्यांना.
हां, आपलं शॉप वडापुरी गावामध्ये इंदापूर अकलूज रोडवरती आहे. शॉपचं नाव आहे रामा ॲग्रोटेकचे श्री रामकृष्ण ॲग्रो म्हणून आहे.
म्हणजे मित्रांनो, वडापुरीमध्ये इंदापूर अकलूज रोडला श्रीराम
रामकृष्ण
रामकृष्ण उद्योग समूह काय असंच आहे नाव, तर
हां हां,
कृषी ॲग्रो.
हा कृषी ॲग्रो असं नाव आहे. त्या शॉपला तुम्ही भेट देऊ शकता. आणि चव्हाण साहेबांचा मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर सांगा लोकांना.
7757842717
77 57 84 27 17 ह्या नंबरवरती तुम्ही आपल्या पण शेतामध्ये असाच जर बदल घडवायचा असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने त्यांच्याकडनं योग्य मार्गदर्शन घेऊन तुमच्या शेतामध्ये असाच बदल घडवू शकता.
27 17 शकता.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
शेतकरी मित्रांनो, एकरी 90 टन ऊस, एकरी 90 टन ऊस, एकरी 90 टन ऊस.
बळीराजा खुश, बळीराजा खुश, बळीराजा खुश.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.